साहेब, आदरणीय माजी राज्यमंत्री गजबे साहेब, गायकवाड साहेब, शैलेश घोडमळे साहेब, लाला भाऊ किशोर घोडमळे, आमचे बनसोड साहेब आणि सर्व मंडळी, आज मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट जयदेव दयाराम Moon, परिस्थिती पाहून आजच्या स्थितीला श्री मळावी साहेब, नाव काय पूर्ण तुमचं, रितेश पांडुरंग मळावी यांना, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांना मी तालुका अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा म्हणून मी पूर्णपणे पाठिंबा देत आहे कार्यकर्त्यासहित. आणि येणाऱ्या काळात आपण सर्वांनी एकोणीस तारखेला जोमाने सिलेंडर या चिन्हावर बटन दाबून त्यांना आपण निवडून देऊ. तदोपंत मला या देशाची परिस्थिती आणि सिच्युएशन मला थोडक्यात सांगायची आहे. गजबे साहेब बोलणार आहेत. आपल्याला प्रस्थापित पक्षांनी आपण इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सअप, फेसबुक हे पाहतच असाल. बाळासाहेब आंबेडकर बहुजनांची चळवळ राबवत आहेत. या देशाला, या राष्ट्राला बहुजनाच्या चळवळीची गरज आहे. बाळासाहेबांनी जे उमेदवार दिले तळागाळातील आहेत, जे आम्ही ज्या जाती नाव कधी ऐकले नाही, रामोशी, कैकाडी, वडर, माना, कुणबी, तेली, मराठा, ह्या कधी प्रोनाऊन्सिएशन आपण कधी केलंच नाही. या जमातीला बाळासाहेब आंबेडकरांनी नेतृत्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आताच लेटेस्ट न्यूज आहे, बाळासाहेबांनी जात का लावली उमेदवाराच्या समोर, याच्यावर एक एक तासाची डिबेट घेण्यात आली. हे कोणतं चॅनल? जे पेड चॅनल आहे आणि जे मेन स्ट्रीम इंडिया, जो मेन स्ट्रीम मीडिया आहे तो कधीही आपल्या बहुजनांच्या बहुजनांच्या फेवरचा नाही आहे. तुम्ही त्या मीडियामध्ये नेहमी कोंबड्यासारखे लढवतात आणि त्यांना निगेटिव्ह पद्धतीने बातम्या देतात. बाळासाहेबांनी एक अट टाकलेली होती, आम्ही मीडिया नेहमी पाहत असतो. बाळासाहेबांनी टाकली होती की तुम्ही आमच्या सोबत राहाल ना, निवडून याल, तर एक अट टाकली होती तर तुम्ही निवडून आल्यानंतर तर तुम्ही दुसऱ्या पक्षात जाणार नाही याची गॅरंटी द्या. बाळासाहेबांनी म्हणलं होतं गॅरंटी द्या आणि ते बाउंडवर लिहून द्या. तिथूनच उबाठा गटासारखे शिवसेनेचे उमेदवार, शिवसेनेचे कार्यकर्ते सभेमधून त्या बैठकीमधून उठून निघून गेलेले. तुमच्या मनात शंका आहे, तुमच्या मनात पाप आहे, आम्ही निवडून आल्यानंतर बीजेपीवर समर्थन करणार म्हणून. मग ह्या बाबासाहेबांनी ज्या अटी शर्ती टाकल्या होत्या ह्या याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि ज्या देऊही केल्या का दोन तीन सीटा तुम्हाला देऊ, तीन सीटा तुम्हाला देऊ, मीडियामध्ये आम्ही नेहमी पाहत असतो. आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जुने माणसं. आमच्या साहेबांनी आता लोकसभेच्या इलेक्शन मध्ये कधीही आपले कॉन्टेस्टिंग केलेली नाही आणि उमेदवार देणार नाही. मला तळमळ आहे, तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा मूळ पक्ष आहे, बाबासाहेबांच्या संकल्पातला पक्ष आहे आणि त्याच पक्षातून आमची मुशीतून वाढलेल्या माणसं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर बहुजनाचं राजकारण करतात. तुमच्या एकाच कोणत्या जातीचं राजकारण करत नाही. सर्व जाती धर्माच्या, सर्व जमातीच्या लोकांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. मला एक सांगायचं आहे, या प्रस्थापित पक्षांना जर युती करायची होती तर त्यांना म्हणलं, त्यांना ज्या ज्या जे जे सेंटेन्स बाळासाहेबांनी प्रोनाऊन्सिएशन केले होते मीडियामध्ये, त्याची चिरफाड करून मीडियामध्ये त्याचा उलट मिनिंग सांगायचं. आणि आताही तुम्हाला प्रचार करत असताना काय सांगतात, हमारा चार से पार आ गए तो संविधान ही बदल देंगे. अरे तुम अगर हमको मतदान नहीं देंगे, काँग्रेस को मतदान नहीं देंगे तो संविधान बदल देंगे. म्हणजे इकडेही मरणं तिकडेही मरणं आणि मीडियामध्ये आणि प्रचारामध्ये निगेटिव्ह बातम्या पेरतात, तर जेणेकरून हा मतदार हा कन्फ्युज झाला पाहिजे. तर रिट्रोस्पेक्टिव्ह म्हणजे भूतलक्षी म्हणजे तुमचं भविष्य टिकवायचं जर असेल तर तुम्हाला बहुजनाची चळवळ चालवावं लागेल. आणि ते बहुजनाची चळवळ कोण चालवतात? ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरचे हात सर्वांनी बळकट केले पाहिजेत. आणि या या काळामध्ये मी सांगत आहोत, ज्यावेळेस म्हणला होता, अरे तुम्ही काय म्हणताय, अरे काँग्रेसमध्ये बीजेपीचे स्लीपर सेल होतात आणि ते स्लीपर सेल होतात आणि तिकिटा वाटण्यामध्ये तुम्हाला पक्षपाती धोरण करतात आणि कोणते उमेदवार वाटलेले आहेत तुम्ही विचार करा. तुम्ही मी मायक्रो मायक्रो सर्च करा, मायक्रो स्टडी करा तुम्ही आणि मिक्रो स्टडी करा, तुम्हाला समजेल the constitution of India. आणि याच्या अगोदरही त्यांनी भाषा केली होती, आम्ही संविधान वाढणार. जे साहेबांनी म्हटलं होतं, मंजूर साहेबांनी, जंतर मंतर संविधानाच्या निगेटिव्ह प्रती जाळल्या होत्या, शोभित होत्या तुम्ही. या चळवळीनेच तो मुद्दा उचलला आहे, कोणी उचलला नव्हता, बहुजनाच्या चळवळीच तो मुद्दा उचललेला होता है. संविधान तुम क्या बचाओगे बीजेपी कांग्रेस वाले? अरे हमको ही रास्ते में उतरना पड़ेगा और हम ही रास्ते में उतरेंगे तभी संविधान बचेगा. और एक बार भीमा कोरेगाव हो गया तो चलेगा. और क्रांती और प्रतिक्रांती होणारच, हे मी लिहून घ्या. आणि क्रांती प्रतिक्रांती होणार नाही त्याची माती सोडणार नाही मी, आणि क्रांती प्रतिक्रांती होणार. म्हणून येणाऱ्या एकोणीस तारखेला बहुजन वंचित आघाडी, वंचित बहुजन आघाडी याचे उमेदवार आमचे भाई भाऊ आहेत, यांना भरघोस मताने निवडून द्यायचं आणि सिलेंडर या चिन्हावर आपण मतदान करून वंचित बहुजन आघाडीचे मडावी साहेब यांना निवडून द्यावा. आणि ते सात नंबर आहे, त्या सर्वांनी लक्षात द्यावं आणि सर्व बहुजनाची अशी माझी विनंती आहे, येणाऱ्या काळात आपण मडावी साहेबांना निवडून देऊ. मी माझे माझे दोन शब्द ऐकल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे धन्यवाद देतो आणि माझे लागलेले मनोगत इथं समाप्त करतो. जय भीम, जय भारत.